नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, एवं वेदाचे मूळ सूत्र सर्वाधिकारैक पवित्र श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1426. भगवद्गीतेचा महिमा स्पष्ट करून सांगणं हे ज्ञानेश्वरांना अतिशय आवडणारं असं काम आहे. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायापासून 18व्या अध्यायापर्यंत त्यांनी गीतेचं गुणगान केलं आहे. गीताशास्त्र हे चारही वेदांचं सूत्ररूपानं असलेलं मूळ आहे. तसंच हे शास्त्र सर्व अधिकारांचं केवळ एकच एक पवित्र असं स्थान आहे, हा या ओवीचा आशय आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला असं वाटतं की सर्व वेदांचं मूळ गीतेमध्ये गोवलेलं आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारही वेदांचा मूल स्रोत भगवद्गीतेमध्ये आहे. कुणी म्हणेल, हे कसं काय? वेद निराळे आणि अर्जुनाला सांगितलेली गीता निराळी. वरवर पाहिलं तर ही शंका बरोबर आहे असे वाटेल, पण भगवान श्रीकृष्णांच्या श्वासामधून वेदांचा जन्म झाला आहे असे हे श्रीकृष्ण स्वतःच गीता सांगत आहेत. त्यामुळे गीताशास्त्र हे वेदांचं मूळ नाही असं कोण बरं म्हणेल? गीतेविषयीच्या या श्रद्धेचं आणखी एक कारण आहे. वृक्ष कितीही प्रचंड असला तरीही स्वतःच्या बीजामध्ये तो सूक्ष्म रूपानं सामावलेला असतो. तीच गोष्ट गीतेची. कर्म, भक्ती आणि ज्ञान ही वेदरूपी वृक्षाची तिन्ही कांड बीजरूपानं गीतेमध्ये गोविलेली आहेत. त्या अर्थानं सुद्धा वेदांचं मूळ भगवंतांच्या गीतेमध्ये आहे हे उघड आहे. आपण गीतेचं अंतरंग पाहिलं म्हणजे या ओवीचं मर्म लक्षात येतं. पहिल्या अध्यायामध्ये गीतेच्या निर्मितीची प्रस्तावना आली आहे. कौरव आणि पांडव कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर जमले आहेत. वीर अर्जुन हा 5 पांडवांपैकी मुख्य योद्धा आहे. आपले बांधव आणि गुरुजन यांच्याशी लढून त्यांना ठार मारण्याचं पातक आपल्या हातून घडणार या कल्पनेमुळे अर्जुन हताश झाला आहे. त्याचा धीर खचला आहे.
श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथावर सारथी म्हणून बसले आहेत. त्याच्या शंका दूर करून श्रीकृष्णांनी त्याला लढण्यासाठी तयार केलं आहे. कर्तव्याचा संदेश त्यांनी अर्जुनाला दिला आहे. भगवंतांची विचारधारा व्यक्त करण्यासाठी श्री गीता अवतरली आहे. म्हणूनच श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले असं प्रस्तुत ओवीमध्ये ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे.